भावसार समाज महिला मंडळातर्फे तुळस लावा अभियान राबवले. जिल्हाध्यक्ष चेतना खेते यांच्या हस्ते नवनियुक्त सदस्यांचा सत्कार. भावसार समाज महिला मंडळाच्या वतीने पर्यावरणपूरक उपक्रम म्हणून तुळस लावा अभियान राबवण्यात आले. या अभियानाअंतर्गत समाजातील महिलांनी आपल्या घरी व सार्वजनिक ठिकाणी तुळशीची लागवड करून पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला. या कार्यक्रमात भावसार समाजाचे जिल्हाध्यक्ष सौ चेतना खेते यांनी उपस्थित राहून महिला मंडळाच्या उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमादरम्यान जिल्हा कार्यकारिणीतील नवीन सदस्यांचा सत्कार चेतना खेते यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी महिला मंडळाचे प्रमुख सदस्य, कार्यकर्त्या व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत प्रेरणादायी ठरले असून भविष्यातही अशा सामाजिक व पर्यावरणपूरक उपक्रमांचे आयोजन करण्यात येईल, अशी माहिती जिल्हाध्यक्षा चेतना खेते यांनी दिली.
तेथे संताचे आसन, तेथे संताचे आसन तुळसाबाई. तुळशी लावणी वृंदावन, उभे होते नारायण, उभे होते नारायण तुळसाबाई. ज्याच्या दारी वृंदावन, तेथे संताचे आसन, तेथे संताचे आसन तुळसाबाई. तुळशी घालून या वाटा, विघ्न पळतील बारा वाटा, विघ्न पळतील बारा वाटा तुळसाबाई. ज्याच्या दारी वृंदावन, तेथे संताचे आसन, तेथे संताचे आसन तुळसाबाई. तुळशी लावून या रोप, विघ्न पळतील आपोआप, विघ्न पळतील आपोआप तुळसाबाई. ज्याच्या दारी वृंदावन, तेथे संताचे आसन.